मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते? पर्याय पहा, ए पुणे, पर्याय बी कटगुण, सी रत्नागिरी, पर्याय डी सातारा. उत्तर आहे बी कटगुण. पुढचा प्रश्न, राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना कधी केली? ए 1828, बी 1833, सी 1878, डी 1879. पर्याय ए 1828 साली. तिसरा प्रश्न, राजाराम मोहन राय यांनी कशाची स्थापना केली? पर्याय पहा, ए ब्राह्मो समाज, बी साधारण ब्राह्मो समाज, सी सत्यशोधक समाज, डी भारतीय ब्राह्मण समाज. उत्तर आहे ए ब्राह्मो समाज. पुढचा प्रश्न, पित्ताची निर्मिती कोणत्या इंद्रियात होत असते? पर्याय पाहूयात, ए अन्ननलिका, बी यकृत, सी स्वादुपिंड, डी जठर. उत्तर आहे बी यकृत, यामध्ये पित्त तयार होत असते. पुढचा प्रश्न, टिंबटिंब हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. पर्याय पाहूयात, ए कोल्हापूर, बी नाशिक, सी सिंधुदुर्ग, डी रत्नागिरी. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग हा पहिला पर्यटन जिल्हा आहे. उत्तर सांगा पाहू. एक अशा धान्याचे नाव सांगा ज्याचे नाव एका तीर्थक्षेत्राचे नाव आहे आणि जिकडे जगभरातील लोकसुद्धा जातात. काय असेल बरं? उत्तर करा कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना पोलीस भरती स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा.